नमस्कार, मी रोहित पवार, Nusta Firच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं Devbag Malvanमधून स्वागत करतो. मालवणचा प्लॅन करताय आणि Devbagमध्ये बजेटमध्ये स्टे शोधत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या उपयोगी ठरणार आहे. हे जे रिसॉर्ट आहे जिथे मी आता आहे तिथून आहे ना बीच अगदी 2 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे. वॉटर ॲक्टिव्हिटी अगदी 1 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहेत आणि ह्या ज्या रूम्स असणार आहेत त्या अगदी तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, सर्व डिटेल्स सांगतो. जर तुम्ही मालवणवरून येताय ना तर या बाजूने तुम्ही याल. सो इथून मालवण जे आहे ते अगदी 20 मिनिटावर आहे आणि हा जो रिसॉर्ट आहे हा इतका मोठा रिसॉर्ट आहे. 9 रूम्स आहेत इथे, सोबतच किचन आहे, इथे डायनिंग एरिया आहे. रिसॉर्टचं नाव आहे रुद्राक्ष रिसॉर्ट, म्हणजे रुद्राक्ष हॉलिडे होम. नंबर वगैरे मी स्क्रीनवर देतोच आहे. जर तुम्ही स्वतःची व्हेकल घेऊन येताय ना तर इथे पार्किंगचं काही टेन्शन नाही आहे, पार्किंगसाठी खूप जागा आहे. तुम्हाला जेवायचं वगैरे असेल सो इथे जेवणाची व्यवस्था पण आहे. हा बघा, हा इतका मोठा डायनिंग एरिया आहे जिथे तुम्ही बसून तुमच्या ज्या मील्स आहेत त्या एन्जॉय करू शकता. लोकल सी फूड जे आहे ते एन्जॉय करू शकता. चला आता आपण आतमध्ये जाऊया. सो इथे आहे ना टोटल 9 रूम्स आहेत, त्यातल्या 2 रूम्स बघूया, बाकी सिमिलरच आहेत. तर तुम्हाला एक आयडिया येईल. हे बघा, ही पहिली रूम आहे, स्पेशियस आहे. इथे तुम्हाला AC मिळतो, सोबतच हा इतका मोठा बेड मिळतो. इथे TV आहे, या बाजूला वॉशरूम आहे. वॉशरूम नीट आणि क्लीन आहे. सो बजेटमध्ये जर तुम्ही स्टे बघत असाल तर हा ऑप्शन नक्कीच तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. आता हे बघा, इथून तुम्हाला अंदाज येईल की किती मोठी आहे ती रूम. आता आपण काय करूया की अजून एक वर रूम आहे ती बघूया. म्हणजे तुम्हाला इथल्या म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या सेमच रूम आहेत, पण एक आता वर जाऊन बघूया. हे बघा, आता आपण वर आलोय. सो इथे आहे ना हा आहे मालवणवरून येणारा रोड. सो रोडला लागूनच हे रिसॉर्ट आहे. सो इथे तुम्हाला आहे ना अशा रूम्स मिळतात. आता आपण काय करूया, आता काही रूम्समध्ये गेस्ट आहेत, तर आता इथे ही एक रूम आहे ती बघूया. सो ही जी आहे हे बघा, इतकी स्पेशियस रूम आहे. तुम्हाला AC मिळतो, म्हणजे AC non ACचा तुम्हाला ऑप्शन मिळतो. बेड आहे, इतका मोठा स्पेस आहे, तिथे कबट आहे, इथे विंडो आहे आणि या बाजूला आहे ना इथे वॉशरूम आहे जे नीट आणि क्लीन आहे. या बघा. सो जर तुम्ही येताय ना इथे तर हा बघा इतका मोठा रूम तुम्हाला अगदी बजेटमध्ये मिळणार आहे.
सो तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट यांना कॉन्टॅक्ट करायचं आहे. चला आता आपण आहे ना रिसॉर्ट पाहिलं, ओनरसोबत थोडंसं डिस्कशन करू पॅकेजबद्दल. त्या अगोदर आहे ना बीच खरंच 2 मिनटावर आहे का ते चेक करूया. आणि आता सनसेट पण होतो आहे, सो बीचवर जाऊया आणि मग पुन्हा येऊया आणि ओनरसोबत बोलूया. हे बघा आता हे रिसॉर्ट आहे, इथून आहे ना या बाजूला जर तुम्ही जाताय ना तर संगम पॉईंट येतो. त्यानंतर या बाजूलाच आहे ना जर तुम्हाला सुनामी आयलंड वगैरे जायचं आहे, वॉटर स्पोर्ट्ससाठी जायचं आहे तर या बाजूनी एका मिनटात तुम्ही चालत जाऊ शकता. आता आपण इथेच थोडंसं पुढे एक राईट आहे, तो बीचवर जातो, तिथे जाऊया. जर तुम्ही येताय वीकडेजमध्ये वगैरे येताय किंवा वर्क फ्रॉम होम करण्यासाठी तुम्ही जागा बघत असाल तर ही जागा बेस्ट आहे, कारण की इथे वायफाय आहे. नेटवर्कचा थोडा इश्यू आहे इथे, जिओला एक कांडी होती आणि बाकी जर तुम्ही विचार कराल एअरटेल वगैरे तर नेटवर्क नव्हतं. सो वायफाय असल्यामुळे काय माझं वायफाय कॉलिंग चालूच आहे. दुसरं तर रूममध्ये आहे ना AC सोबतच तुम्हाला आहे ना बेसिक ॲम्युनिटीज मिळतात, पॉवर बॅकअप आहे आणि गिझर आहे. सो 24 our hot water तुम्हाला मिळणार आहे. सो ते एक म्हटलं सांगायचं राहून गेलेलं. बीचवर जाण्यासाठी रस्ता पण बघा ना किती सुंदर आहे. प्रॉपर कोकणातल्या गावामध्ये आपण आलो आहे आणि तो फील येतो आहे. समोरच बीच दिसायला लागला आहे, तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, समोरच आहे अगदी समोर. खूप सुंदर आणि अगदी क्लीन बीच आहे, म्हणजे भारी वाटतं यार. म्हणजे इथे बघा ना हा संगम आहे त्या साईडला, थोडं पुढे गेलात ना तिथे एंडला म्हणजे 2 किलोमीटर वगैरे असेल, आणि तिथपासून जे टुरिस्ट दिसत आहेत ना ते अगदी इथे सगळीकडे दिसतात. पण इथे एक आहे की आता आपण जिथे आलो आहे ना तर तिथे गाव आहे, म्हणजे लोकल लोक जास्त आहेत, लहान मुलं गावातली इथे खेळत आहेत. सो भारी वाटतंय, म्हणजे इथे थोडंसं तुम्ही आलात तर मस्त टाइम स्पेंड करू शकता. इथे समोरच आहे ना स्कुबा डायव्हिंगच्या बोट लागलेल्या आहेत, तर तुम्ही इथे स्कुबा डायव्हिंग पण करू शकता. त्या साईडला होता स्कुबा डायव्हिंग. सो इथून तुम्हाला पिक करतील डायरेक्ट आणि डायरेक्ट तुम्हाला त्या बाजूला स्कुबा डायव्हिंगसाठी घेऊन जातात. सो आता आम्ही थोडा वेळ इथे थांबू आणि मग पुन्हा प्रॉपर्टीवर जाऊ. सो आता आपल्यासोबत आहे ना इथले ओनर आहेत जितेंद्र. सो थोडंसं रिसॉर्टबद्दल थोडीशी माहिती सांगा ना.
आपल्या हॉटेलचे कसं मागे बीच आहे 2 मिनटावरती. इथून चालत गेला तर तुम्हाला परत वॉटर स्पोर्टचा सुनामी जो आयलंड आहे तो जवळ आहे. डॉल्फिन पॉईंट पण जवळ आहे. मागून तुम्हाला स्कुबा डायव्हिंग वगैरे पाहिजे ते जवळ आहे, कळलं का? इथून 1 ते 2 मिनटं अंतरावरती तुम्हाला 1-2 किलोमीटरवरती संगम पॉईंट म्हणून पण पॉईंट आहे, तिथे जाऊ शकता बीचवरती. सनसेट पॉईंट पण आपल्या मागे मस्त आहे देवबाग बीचला. आणि तिथून सिंधुदुर्ग जो किल्ला आहे, तारकर्ली किल्ला, सिंधुदुर्ग बीच वगैरे समजलं का? सिंधुदुर्ग फोर्ट, तिथून तारकर्ली बीच आहे, हे जवळजवळ आहे. एक नाही म्हटलं तरी तारकर्ली बीच 2 किलोमीटर डिस्टन्स आहे. आणि तिथून जर आपण सिंधुदुर्ग किल्ला जायचं असेल तर एक 5-6 किलोमीटर आहे तुम्हाला.
अच्छा, आणि इथे मग जेवणाचं कसं काय?
जेवण तुम्ही मार्केटवरून जरी मच्छी जरी आणला तरी तुम्हाला आपण बनवून देऊ. 450 ते 400पर्यंत मेकिंग चार्जेस आहेत. बाकी तुम्हाला फिश फूड तुम्हाला सगळं भेटणार, सी फूड वगैरे.
अच्छा,
सुरमई, पापलेट, चिकन वगैरे सगळं भेटतं तसं.
म्हणजे जर कोणाला थाई वगैरे पाहिजे असेल तर ते पण मिळेल.
हां, सगळं भेटतं. हां.
ओके सर, आता जर कोणाला यायचं असेल तर आपण डायरेक्ट ओनरचा नंबर तुम्हाला देतो आहे. सो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल, तुम्ही हवं तर एकदा नंबर पण सांगा ना.
हां, माझा नंबर आहे 9923015750.
अच्छा, तर कोणाला यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे इथले रेट, तर ते एकदा रेट सांगा.
रेट्स कसं सीझन वाईज असतात. आता स्लॅक सीझनला तुम्ही 1000 रुपयापासून 1200-1500 रुपये असा रेट आहे. सीझनला आम्ही 2000पर्यंत AC room, non AC 1500पर्यंत देतो.
अच्छा, मग आता एक आता मला वाटतं स्लॅक सीझन चालू आहे ना?
स्लॅक सीझन चालू आहे. स्लॅक सीझनला 1000, 1200, 1500पर्यंत देतो.
Non AC room.
हां, नॉन AC, AC आम्ही 1500पर्यंत पण देतो रूम.
अच्छा, मग बाकी तुम्हाला आता काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. डायरेक्ट ओनरचा नंबर आपण दिलेला आहे, त्यांना कॉल करा. तुमची रिक्वायरमेंट जी काय असेल, तुम्हाला फूड हवं असेल, वॉटर स्पोर्ट्स करायचे असेल किंवा काहीही रिक्वायरमेंट असेल, तुम्ही त्यांना विचारू शकता. तुम्ही त्यांना गाईड कराल, बरोबर ना?
येस.
ओके, चालेल, चलो, thank you.